शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज गुरुवार 24 जुलै 2025 जायकवाडी धरणाची सकाळची अपडेट आलेली आहे. सध्या किती आवक जायकवाडीमध्ये येत आहे, तसंच धरणातून उजव्या आणि डाव्या कालव्यातून किती पाणी सोडलं जात आहे हे पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज सायंकाळी वाजेपर्यंत धरण पुन्हा वाढणार असून उजव्या आणि डाव्या कालव्यात पाण्याची वाढ होत आहे. पण आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 86.21 TMC एवढा झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 60.15 TMC एवढा आहे. सध्या जायकवाडी धरणात 6380 क्युसेक्सने आवक येत आहे. तर दुसरीकडे उजव्या कालव्यातून 1200 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे, तर डाव्या कालव्यातून 1600 क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 78.47% एवढं भरलेले आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण फक्त 4.8% एवढं भरलेलं होतं, अशी माहिती आज जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी दररोजची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.